विद्यार्थी राज्यात 19वा क्रमांक पटकावलेला आहे व केंद्रात तिसरा क्रमांक पटकावलेला आहे. हा विद्यार्थी राज्यात 17 क्रमांक.
अध्यक्ष आदरणीय साहेब, सर्व संस्थेचे संचालक, पदाधिकारी, सदस्य, गावातील प्रतिष्ठित मंडळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, विविध क्षेत्रातील आज उपस्थित असलेले सर्व नागरिक आणि शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, मी जास्त काही वेळ घेणार नाही, पण आज जे विविध स्पर्धेमध्ये जे प्रावीण्य मिळवून त्या विद्यार्थ्यांनी बक्षीस प्राप्त केले त्यांचं मी संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आजच्या या 79 स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आभाराची सुरुवात थोडीशी वेगळ्या पद्धतीने अशी राहील. विद्यार्थ्यांना हायस्कूलच्या खाऊ वाटप सुरू ठेवा आणि मी इथे आभार प्रदर्शनाला सुरुवात करतो. छोटे होते मोठे होते, काम खूप ते करतही होते, तरुण लाजत होते, असे आमचे संचालक मंडळ, आमचे जेवळी एज्युकेशन सोसायटी जेवळीचे सर्व संचालक, त्यात सर्वप्रथम आमच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्यांनी असल्या नैसर्गिक वातावरणात सुद्धा त्यांना वास्तविक पाहता थंड वाऱ्याचा त्रास होतो, पण तरी या कार्यक्रमासाठी ते आले, उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या संस्थेचे विविध पदाधिकारी, आदरणीय उपाध्यक्ष साहेब, आदरणीय खजिनदार साहेब, तसेच सहसचिव साहेब, सर्वांचा नामनिर्देश न करता त्यांच्या पदाला योग्य तो मान देऊन मी सर्वप्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या शिक्षण संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सभासद, उपस्थित सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, डॉक्टर, ग्रामपंचायतचे सदस्य, त्यांचे पदाधिकारी, अंगणवाडी ताई, आरोग्य कर्मचारी, बँक कर्मचारी, तसेच गावातील डॉक्टर आणि त्यांचा इथला स्टाफ, त्याचबरोबर आजी माजी सेवेत असलेले सैन्यातले अधिकारी असतील किंवा सध्या सेवेत असलेले सैन्यातील अधिकारी किंवा पोलीस दलात कार्यरत असलेले आणि आज आमच्या या राष्ट्रीय ध्वजारोहणासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचंही मी आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी जर कोणी पत्रकार बांधव उपलब्ध असतील इथे, तर त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या शाळेचा आजी माजी पालक वर्ग जो इथे उपस्थित आहे, त्या सर्व माता, पालक, बंधू भगिनी, माझे सर्व शिक्षक सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं आभार व्यक्त करून या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने मी आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.